मित्रांनो, आपण निघालो आहे आता शेताकडं. जायचं आहे आपल्याला मुदखेडला. आज साठे जयंती आहे मुदखेडची. तर आज DJ येणार आहे अहिल्यानगरचा. तर त्याला आपण पाहणार आहोत, साऊंड चेक घेणार आहोत, कसा वाजता ते पण पाहणार आहोत. आणि आज पहिला ब्लॉग आहे आपल्या या चॅनलवरती, त्यामुळे ब्लॉग पण करणार आहोत. म्हणजे काहीतरी नवीन शिकायला भेटेल आणि फेस व्हॅल्यू या ब्लॉगद्वारेच करण्याचं मी ठरवलेलं आहे. तर आता घरून निघालो आहे, पाहू शकता मागे. आता मी शेताकडे जाणार, तर असं गाईला चारा टाकायचं आहे. चारा टाकल्यानंतर आपण जाणार आहोत साठे जयंतीला मुदखेडला. तर भेटूया पुढे जे होते ते पाहण्यासाठी. मी आणि माझा मित्र दोघे पण निघालो मुदखेडसाठी. आणि मुदखेडला जाते वेळेस आपल्या शेताकडून जे आपल्यासाठी एक गाय होती शेती आपल्या, तिला चारा पाणी केलं आणि निघालो आता भुरकिन्या साऊंड पाहण्यासाठी मुदखेड या ठिकाणी. म्हणजेच आमचा तालुका आहे मुदखेड, तर तुमचा असू शकतो जे आहे ते. तर DJ आहे अहमदनगरचा SRS number 1 Shambhu. तर तेच या भागात नवीन असल्यामुळे त्याला पाहण्यासाठी उत्सुकता आहे. तर भेटूया पूर्ण आता सेटअपच्या ठिकाणी. त्यावेळेस भाऊला म्हणलं घेऊ का तुला थोडं ब्लॉगमध्ये, तर भाऊ लाजू लागला, नको म्हणला बाबा तोचा तोच ब्लॉग कर, कारण कोणीही परवानगी म्हणजे त्यांना अशी लाज वाटते की व्हिडिओमध्ये आल्यानंतर कोण काय बोलणार, कोण काय बोलायचं काही विषयच नाही. आपण चांगलं काम करू लागले असेल त्याच्यामध्ये असे कोणती वगैरे गोष्ट वंगडी असेल तर काही विषय नाही, आपण चांगलं. आपण ठिकाणावरती पोहोचलो आहे मित्रांनो. या ठिकाणी SRSचा या ठिकाणी आलेला आहे DJ. तर तुम्हाला दाखवतो आता कसं आहे. तर टेस्टिंग काय झालं नाही, आता जोडणं चालू आहे. तर आपण बघूया कसं आहे. आता पहिला ब्लॉग आहे, चुकत राहते काय होत नाही, बघूत आता.
त्या गाडीची फोटो काढत असं नाही टाकतो.
हां वा रे वा,
मायच्या टाकतो या गाडीवर नाव टाकतो त्या
कडक मया या.
गाडीवर फोटोवर.
आम्ही पोहोचण्याच्या अगोदरच मित्रांनो या ठिकाणी साऊंड चेक झाला असं कळालं. तर पुन्हा एकदा साऊंड चेक होण्यासाठी थोडा टाईम लागणार आहे असं आम्हाला कमिटीकडून कळालं. आणि या मुदखेडमध्ये दोन साऊंड आहेत मित्रांनो. हा बाहेरून अहमदनगरचा आलेला आहे आणि मुदखेडचाच रेग्युलर जे चालतो ते Satish sound आहे मुदखेडचा, तो या ठिकाणचाच आहे. कारण दोनच DJ आहेत, जास्त काही कॉम्पिटिशन होणार नाही, काही नाही, ज्याचं त्याचं तो सेटअप वाजणार. तर बाहेरून आल्यानंतर तर बाहेरच्यांचं काहीतरी नाव असणार, हवा तर असणारच ना, इथून इथपर्यंत येणं म्हणजे काही सोपं नाही. तर कोणताच कॉम्पिटिशन होण्याची काही शक्यता नाही, तर होऊ बी शकते, होऊ बी नाही शकत, काही सांगता येत नाही. लास्टपर्यंत आपल्याला पाहावं लागेल. तर जोपर्यंत होईल तोपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करू आणि बघू. आता सध्या तर इथं साऊंड चेक होणार नाही असं कळालं. कळाल्यानंतर आम्ही तिकडच्या साऊंडकडे गेलो आणि तिथं काय होते पाहणार आहोत, तर त्या ठिकाणी पाहूया आपण. साऊंड चेक होण्या अगोदर थोडासा याचा तुम्ही क्लोज लुक, थोडं काय काय सामान लावलं आहे, काय काय बेस लावले आहेत, किती लावले आहेत, कसे लावले आहेत, दिसत आहेत कसे काय नाही, सगळं तुम्ही पाहून घ्या. थोडं ओव्हरव्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो, नंतर थोडं बोलूया आपण, जास्त बोलणे पण कामाचं नाही.
तर इथून निघालो मित्रांनो दुसऱ्या ठिकाणी जे साऊंड आहे त्याचा साऊंड चेक पाहण्यासाठी आणि ओव्हरव्ह्यू पाहण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी त्या ठिकाणावर निघालो. एक अर्धा किलोमीटरवरती हा दुसरा साऊंड आहे, मुदखेड येथीलच आहे, त्याच्यामुळे तिकडे जाणार आहोत. पाहू शकता आपण Shambhu sound आहे, ते पाहण्यासाठी त्या ठिकाणावर निघालो आहे.
लाईन रे नाही बा, लाईनर आपली साधं साधी
कारण साऊंड चेक किती झालं तर अगोदरच, त्यानंतर थोडा टाईम लागणार आहे, त्यामुळे आम्ही त्याचा साऊंड चेक घेण्यासाठी तिकडे निघालो.
आपले काय आपण काय नवे आणले नाही. वजन घेतला काय? काय म्हणला? वजन घेतला नाही नाही नाही, त्याच्याकडून नाही घेतला आपण.
तर तुम्ही पहा टाईमलेच. ही जयंती मित्रांनो रविवारी होती, म्हणजेच कालच्या तारखेत 25/8/2024.
आपल्याला बघ कॅबिनेट हे आपलं काय म्हणतात स्पीकर ते टाकून आपल्याला पडले बघ 70ला.
आणि रविवारच्याला जे आमचा या ठिकाणचा तालुका आहे मुदखेड, नांदेड जिल्ह्यातील, या ठिकाणी बाजार असतो, आठवडी बाजार, म्हणजेच बैल बाजार पण त्याच्यामध्ये येतो, भाजीपाला पण त्याच्यामध्ये येतो.
तो कोणता भाऊ स्पीकर? स्पीकर त्याच्यासोबतच आले सगळे लोडेड.
म्हणजे हर प्रकारचे व्यापारी ठिकाणी या ठिकाणी येत असतात आणि गर्दी पण जास्त असते, त्यामुळे या ठिकाणी बाजार भरला होता.
तो गँगस्टरचे स्पीकर मायचा पुत्र 35,000 रुपयाला गँगस्टर एक स्पीकर. हो गँगस्टर हो 2000 मध्ये
या ठिकाणी पाहू शकता मुदखेडचा बैल बाजार. तर नांदेडमध्ये सुप्रसिद्ध आहे सेकंड नंबरला हा बैल बाजार.
कोणता तीन पंचमीला.
आणि आता आपण पोहोचलो दुसऱ्या साऊंडकडे, म्हणजे सतीश साऊंडकडे.
हा गेलतास फिरायला? शिराळाला गेलतास? गेलतास काय? मला म्हणलं नाही.
या ठिकाणी पाहू शकता त्या ठिकाणी सर्व फिटिंग तर झालेली दिसतंय.
घालून बसावं लागला.
तर पुढे काय होते आपण पाहणार आहोत. आणि म्हणजेच विषय असा झाला की साऊंड फिटिंग झाला आणि संगीतच आम्ही आल्याबरोबर ज्या ठिकाणी गाडी उभं करायची होती, म्हणजे ज्या ठिकाणी साऊंड चेक द्यायचा होता त्या ठिकाणी गाडी आता लावण्यात येत आहे, म्हणजे चालूच आहे. तर आता पाहणार आहोत आपण त्यानंतर होतंय काय.
इथेच आहे काय ते?
तर गाडी मित्रांनो जयंती मंडळाच्या ठिकाणी लागलेली आहे आणि थोड्याच वेळात साऊंड चेक होणार आहे असं कळालं आहे. तर आपण साऊंड चेक पाहणार आहोत, कधी पण धप्पा बसू शकतो. तर त्या टायमाला आपला कॅमेरा पण उघडा असेल की नाही याची काही गॅरंटी राहणार नाही, कारण अचानक काही होऊ शकतं अचानक. त्यामुळे आता या ठिकाणी साऊंड चेक होणार आहे, तर आपण पाहूया.
त्या ठिकाणाहून निघालो मित्रांनो आणि पुन्हा एकदा आपल्या या Shambhu sound SRSकडे आलो, कारण याची वाट पाहत होतो साऊंड चेकसाठी, कारण आपल्याला भेटला नाही पहिला. तर या ठिकाणी पूर्ण आता फिटिंग लाईट्स झाली आहे आणि थोड्याच वेळात साऊंड चेक होणार आहे असं आम्हाला कळालं आहे. आल्याबरोबर साऊंड चेक तर होऊच होता.
Hello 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 hello. MH 3873 गाडी नंबर ज्यांचा आहे त्यांनी गाडीवाल्याने लवकर यावे, गाडी काढावे त्या रोडवरून.
भेटलीच नाही.
भेटलीच नाही.
कसं आहे नगर?
आजच पहिली बार आला नांदेडमध्ये ना, नांदेड आलंच नाही.
जवळ नांदेडला ठोकाले धरून विचार आता ठोकले आता
कोण पोलीसवाले? पोलीसवाले कसं ना
ठोकताना बिकताना सांभाळून राहायचं.
हो, ते पुरे म्हणून.
हॅलो, MH 38, hello, MH 26 68.
DJ Arman, Arman, Arman.
आहे साहित्याची खाण अण्णाभाऊचं लिखाण, आहे साहित्याची खाण अण्णाभाऊचं लिखाण. अण्णाभाऊच्या ज्ञानानं, अण्णाभाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं. आहे साहित्याची खाण अण्णाभाऊचं लिखाण, आहे साहित्याची खाण अण्णाभाऊचं लिखाण. सत्य गरिबीचे पाहुणा, दुःख दारिद्र्य पाहुणा, या खात्याच्या श्रमिकांच्या एवढ्या साहित्यात लिहून झालं इतिहासाचं पान, झालं इतिहासाचं पान.
मित्रांनो, या ठिकाणी झाला मोठा गेम. विषय असा झाला की ज्या ठिकाणाहून मिरवणूकचा जे रूट होता, जो रस्ता होता, अगोदर ते यानं माप काढलं 3 प्लाझ्माचं, कारण 3 प्लाझ्मा लावले होते शंभू साऊंडला. त्यानंतर असा विषय झाला की जेव्हा रिअलमध्ये गाडी गेली त्या ठिकाणी प्लाझ्मा सर्व त्या फेसोफेस त्या रस्त्यामध्ये बसले, त्यामुळे पूर्ण सेटअप या ठिकाणी म्हणजेच बेसचं पूर्ण जे जाळ्या पट्टे आहेत मारलेले पूर्ण खोलून एक प्लाझ्मा मधी घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच मधीच टाकून दोनच प्लाझ्मा एक 100-150 फूट वाजवण्यात या ठिकाणी येणार होता, कारण ते रस्ताच नव्हता जायला. तर विषय असा झाला की एक प्लाझ्मा काढावाच लागला. तर पाहू शकता या ठिकाणी. चला पुढे बघूया काय होतंय.
पण आता मांग माझी कॉलर टाईट. आता मांग. मी हाय मागाचा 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 छावा, आहा मागाचा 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 छावा, मी हाय मागाचा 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 छावा.
ए बोल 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 ए भावा बोल. गेला का गेला? हा फाटली कशी?